छत्रपती शिवाजी आंतरराष्ट्रीय विमानतळावर आता आहोत आम्ही पार्किंगमध्ये.
राम राम मंडळी, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या villagelifewithmegha या चॅनलवर आणि मी आहे मेघा तुमच्यासोबत. तर फ्रेंड्स, आता मी दिसतीये तुम्हाला इंटरनॅशनल एअरपोर्टवर. तर इकडे मी कशासाठी आले ते मी तुम्हाला सांगते. तर माझा भाचा आहे जो सध्या अमेरिकेला शिक्षण घेत आहे, MS करतोय तो, आणि हा आहे संकेत. तर संकेत सध्या 1.5 वर्षानंतर जवळजवळ आला होता परत एकदा इकडे. तर आता काही दिवसांची सुट्टी संपवून तो परत चाललेला आहे अमेरिकेला आणि त्याला सोडण्यासाठी आम्ही जातोय.
व्हिडिओ करायचा राहिला, थोडं कसं करायचं तो मला पीठवर वगैरे काहीतरी घेऊन करतात.
काही तासांच्या प्रवासानंतर आम्ही पोहोचलो पुण्यामध्ये सायलीच्या घरी. तर सायलीच्या घरी आम्ही जेवण वगैरे केलं, खूप छान पाहुणचार केला आमचा सायलीनी. आणि ही आहे आमची गोड गोड श्रीनया, सायलीची मुलगी.
हे बघ काय छान छान स्वयंपाक छान झाला होता बरं का. आता आपण जातोय त्यांच्या शॉपकडे.
तर चला फ्रेंड्स, आता आपण भेटणार आहोत श्री संजय पाटील, मूळचे अंकलीचे. 30 एक वर्षापूर्वी ते पुण्यात शिफ्ट झाले आणि आता चिंचवड शिवतेजनगरमध्ये त्यांचं हे शॉप आहे रेडियम आर्ट्सचं. खरोखर त्यांचा आदर्श घ्यावा इतकं सुंदर व्यक्तिमत्व, गावाकडील आपलेपणा त्यांच्या प्रत्येक वाक्यातून जाणवत होता. कोणतेही आर्थिक पाठबळ नसताना आपल्या चांगुलपणाने, कष्टातील सातत्याने यशस्वी उद्योजक बनता येते हे त्यांनी आपल्या कर्तृत्वातून दाखवून दिले.
एका वेळेला सगळ्यात जास्तीत जास्त मोठं किती बाय किती निघू शकतात मध्ये प्रिंट?
पाहिजे तेवढं 50 मीटर निघू शकतो लांबीला.
हा आणि रुंदी
रुंदीला एक 48 इंच, 49 इंच, 4 फुटापर्यंत होतो.
इंच. हां हां हां
हा पेपर काय वेगळा आहे काय?
विनेल प्लास्टिक पेपर असतो हा, विनेल म्हणतात त्याला, विनेल.
विनेल.
स्टिकर असते का ते?
हां हां फोटो प्रिंट असल्यासारखं असं काहीतरी वाटतं.
हो, हे फोटो प्रिंट्स हे असं
ह्याला स्टिकर.
एक साइड चिकटते ना?
हां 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 हे चिकटून बसतं.
हा, याला ॲडेसिव्ह असतं, ते फोम शीटला वगैरे चिटकवलं जातं. हे असे असते पूर्ण.
हां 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 हां
वेगवेगळे प्रकार आहेत त्याच्यात. हो, कागदाचे प्रकार.
कायम जे त्या क्षेत्रात आहे त्यांना कळलं ना ते.
बरोबर आहे, बरोबर आहे. डिझायनिंगमध्ये मोडत नाही.
नाही. हां,
इकडे आम्हाला digitalprintingची प्रोसेस बघायला मिळाली.
मला पहिला काय वाटलं, ऑटोमोबाईलचे स्टिकर्स पण तुमच्याकडे होतात काय काय?
नाही नाही, ते करोडोनं स्टिकर असतात, त्याचे इंक्स वेगळे असतात.
इकडे काकांनी आम्हाला जे फोटो फ्रेम असतात त्याचं कटिंग कसं होतं आणि ते एकत्र कसं जोडलं जातं याचं प्रात्यक्षिकच करून दाखवलं.
पिनच आहे.
खालून पिन हे बघा, हे अशी.
हां हां हां
जसं चौकोन हा, मग त्याचे पिक्चर टाकलं जातं फ्रेम.
हा हा, आता फ्रेम तयार झाली. हा, हे सगळं बघून झाल्यानंतर पुन्हा आपण प्रस्थान करतोय मुंबईकडे. इकडे एक गोम आहे, काय माहितीये?
सगळे एकदमच
मेंबरला सोडायला आम्ही आलोय, मेंबरला काम लावलोय आम्ही. आपल्याला ना अधेमध्ये कुठेही बाहेर पडता येत नाही, आलोच तर या फूड कोर्टवरच यावे लागते. इथे मला एक नवीन शोध लागला, तो म्हणजे गावाकडे जी पाणीपुरी मिळते ना गाड्यावर, ती या पाणीपुरीपेक्षा 10 पटीने चांगली असते. हायजीनच्या नावाखाली नुसता पैसा काढतात आणि चव म्हटला या पाणीपुरीची तर अगदी भंगार होती राव. हायवेला असलेली ही बक्कळ गर्दी आणि गगनचुंबी इमारत बघितल्यानंतर आम्हाला मुंबईत पोहोचल्याची जाणीव झाली. मुंबई, सतत पळत असलेली मुंबई. इथे कोणी जीवाची मुंबई करायला येतं तर कोणी जीव जगवण्यासाठी मुंबईत येतं.
आणि जेव्हा बिल्डिंग असते तेव्हा एक मजला त्यांनी हे ठेवतात ना, रिकामं ठेवतात ना, रेफ्युजी एरिया ठेवतात.
मुंबई ना नेहमीपेक्षा अजून नटलेली पाहायला मिळत होती, कारण 2च दिवसावर अयोध्येत प्राणप्रतिष्ठेचा सोहळा होणार होता आणि प्रजासत्ताक दिनही तोंडावर होता. त्यामुळे लाइटिंग फिटिंग अगदी कच्चून केलेली पाहायला मिळत होती आपल्याला. जणू मुंबई दिवाळी दुसऱ्यांदा साजरी करते.
यायला विमानतळातून गाड्या यायला त्या
हा हा, पिकअप कर.
गेलेत की.
भारी गेलं. हा,
हा रोड खूप भारी वाटतं जाताना.
ही पण सजावट आता पुरतीच आहे की कायमच अशी असते का?
नाही, ही कायम असते. हा रोड असाच असतो.
साईडला काय नेकलेस घातल्यासारखं काहीतरी वेगळंच केलं ना.
नाही, सगळे गेल्या हे नव्हते, गेल्या हे नव्हते, आकाशकंदीलच नव्हते.
आपण हा रोड एकदम मस्त सुंदर ठेवतात तो, झाड हे ते
हा हा.
हा
ते आता मला वाटतं ते उद्याच्या कार्यक्रमाचं 22 तासासाठी केलं पाहिजे, दिवाळीसारखं.
हा, ते पण असेल.
आकाशकंदील
बिल्डिंग आहे बघा, टर्मिनल.
इथे खाली कशाच काम चालू आहे काय विमान?
मेट्रोचं स्टेशन.
होय,
हां.
इथं होणार नाही मेट्रो.
हां, अंडरग्राऊंड आहे. हा असं.
26 जानेवारीसाठी.
हां.
आपण VIP पार्किंगला जाऊया चल.
बापरे, इथली गर्दी बघून मला उगाचच असं वाटायला लागलं की लोक सर्रास कितीतरी रोजच्या रोज असे देश विदेशाला फिरतायत आणि आपण पुन्हा मुंबईला येताना सुद्धा किती विचार करतोय नाही का. टू व्हीलर पण पार्क केलेला दिसेल की इकडं. चला बाय करा, पुन्हा भेटू लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
काळजी घे काय.
अरे पाय नको पडू, पाय नको.
होय. मला इथेच जाणार ना.
एअरपोर्टला येण्याची सुद्धा माझी ही पहिलीच वेळ आणि संकेतला सोडून आम्हाला परत येण्यासाठी साधारणतः पहाटेचे 1:30 वाजला होता.
Bye bye.
थंडी होती म्हणून आम्ही घेतली कॉफी आणि कॉफीचे बिल, 4 कॉफींचे बिल होते 650 रुपये चक्क.
जायच्या आधी चला 120 कॉफी म्हणून म्हणत म्हणत प्यायचं, कॉफी म्हणत म्हणत प्यायचं.
फक्त डोक्याला झिंझिणे यायच्या बाकी राहिले. कारण आम्ही लागलो हाडाचे शेतकरी आणि आम्ही शेतकऱ्याच्या दृष्टीनेच विचार करणार. कारण जर बघायचं झालं तर परवाच मी एक शेतकऱ्याचं बिल बघितलं जे 650 किलो कांद्याचं बिल होतं 12 रुपये. आणि आणखीन एका शेतकऱ्याचं मी बिल गेल्या वर्षीचं बघितले होते, 512 किलो कांदा विक्रीचं बिल त्याचं होतं. नेट हातात जे पडले होते ते 2 रुपये 90 पैसे असं काहीतरी होतं. बघा, म्हणजे इकडे शेतकऱ्याच्या मालाला काय दर आहे आणि इकडे एका कॉफीचा काय रेट होतो, म्हणजे किती हा विरोधाभास पाहायला मिळतो आपल्याला. आता कोणीतरी असेही म्हणेल की एअरपोर्टवर कॉफी पिताय तर एवढे तर दर होणारच, पण ते शेतकऱ्याला अजून तरी अफोर्डेबल नाही आहे. पण चला, काही हरकत नाही, आपण अशी आशा करू की हे रेटसुद्धा कधीतरी शेतकऱ्याला अफोर्डेबल होतील, असे शेतकऱ्याचे दिवस येतील, अशी आशा बाळगायला काय हरकत आहे, नाही का? चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबत घंटीचे ऑल हे बटन प्रेस करा, म्हणजे इथून पुढच्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील आणि तुम्ही बघू शकाल माझा व्हिडिओ सगळ्यात आधी. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत बाय.